नमस्कार मित्रांनो, हो का आता आम्ही आमच्या रानामध्ये आला तर आम्हाला कोप बनवायची. आता तो का आम्हाला तिकडं कोप बनवायची लाकडं आणले तर वाड आणून तिकडं ठुलं या. आता आम्ही मस्तपैकी चहा करणार, चहा पिणार.
सगळं ग- घरून आहे का सामान आणलंय, अजून दूध आणलंय. हे काय
आणि काय का बघा तुमच्या समाजात कसे खायले ढाळे.
आज हाताला बघ, हे रक्त बघ, फोड हे बघ,
अगं कितीला त्याच्या हाताला लागले.
दाखव आधी.
हम्म बघा
एवढं सरपंच तोडलंय आम्ही कोप करा तुम्हाला.
आज इकडे बघ किती लागले मला.
आणि आई येऊन इथं बोलायला लागला कोप करायचे आम्हाला, चहा प्यायचे आम्हाला.
तेव्हा
पावडरचा खबीस लावलाय, फस फस पावडर लावून आली, शायनिंग मारायली.
पावडर तर उलसं काय लावलंय हो कुचीनं
काय कटाळायलाच र
जळायला लय जिकणी आहे तुझ्याशी.
स्वतःच का खायलाच
काय काय नियोजन आता?
आता काय चहा आणला, चहाला सामान आणलंय, भाजी भाकरी आणल्या तेवढ्या मोठ्या डबा भरून चार ताळीचा.
हो
आता जाऊन तिकडं
<laughs> चला, अरे थांबा किती तिकडे दूध द्या, बडायच लागेल
आज तुला
बाबा
वाचा वाचा.
बाई मी ते आता शिक
पिसाळ्यावर करतेच पाहिजे
चला
मी ते आता शिक एकच खायला या.
आता कोप करायचं या लाकडा
घ्या थोडा, घ्या थोडा, घ्या घ्या आता चहा जरा मस्त उगा आता. हो का मित्रांनो, आता मस्त उगा दिवस मावळा उगा नंबर एक उगा. आता पाण्यामध्ये सूर्य बुडायल्यासारखं वाटायला लागले. आणि आता मस्त पैकी आम्ही घरी येऊन सगळं हो का सामान आणलंय. हो का इकडे बघा, हो का इथं इथं बघा, हो का डब्बा, हो का चार ताळी डब्बा, याच्यामध्ये गंबडगाय आणली खायला, गंबडगाई.
तिथे मच्छी मच्छी पकड. काय काढायलंय काय?
ए धर हे.
अहो, थांबा, कशाला काढू काय?
मी तर गेल्या गेल्या प्लेटवर भात घेतला, वरण घेतलं.
हो का हे सगळं माल मसाला, चहा पत्ती, बिस्किट, दूध सगळं आणलंय.
सरपंच.
आता मस्त पैकी आता उगा थंड वातावरणामध्ये आता उगा दिवस मावळायला उगा उगा अशा काय मग कसल्या गुलाबी थंडीमध्ये आता चहा बनवायचा आहे.
हा गुलाबी थंडी.
चला चला
चला लाकडं फोडताना
चालतंय बघा लवकर पटदिशानी.
चला चल चल
हो काय हे पुरी हो की तर
लाकडं फोडताना चांगली गुलाबी थंडी निघत होती.
बाई किती तुमच्या हात ग लागलं का माझ्या तुमच्या हाताला?
चल चल आई जरा की जरा खना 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 आईली काय करावं हिला एक नाही.
लय लागले ग. अरे आले बाबा इथे. अरे सरपण घेऊ दे की ही पेटवायला
सरपंच तिकडे मस्त आहे की सरपंच
बारका चुरा चारा लागतोय की.
दहा लागतोय तुला जरा.
पेटवायला. मस्त मस्त आलंय मनावर.
म्हणजे रोज येत नाही का? रोज रोज वेगळं वेगळं येत नाही का?
आमचं कसं आहे मित्रांनो माहिती का, श्रीमंती आले म्हणून आम्ही कधी माजत नाहीत आणि गरिबी आली म्हणून आम्ही कधी लाजत नाही. हे बघा आमचं हाय ते जीवन पहिल्यासारखं आम्ही जगण्याचा आमचं म्हणजे चालूच असते. आता एवढी मोठी तुमची जानो, एवढी मोठी स्टार, हे बघा आईचन बिचन घेऊन आली चहा बनवायला. इकडे तुमची अं, महाराष्ट्राची लाडकी पुन्हा अजून एक नकोशी ती तिकडे आईने बघा आज दिवसभर सरपण काढलंय, सरपण वडू लागलंय. मी स्वतः माझ्या हाताला फोड होतं सरपण काढलंय. आमच्याकडे असं काही नसतंय.
नॉर्मल जिंदगी जगायचा जगायचं फक्त. काय म्हणतोय?
चला खरं आहे बाबा, खरं आहे
खरं आहे कोण आहे? हा
चला
रे.
हो.
करा आहे
या गोष्टीवर अजून एकदा लाकडं मोडायचं.
बोल. अरे खरं आहे म्हणला र, खरं आहे बाबा. अहो का आम्ही आमच्या पहिल्या रूढीवर जगता बरं का, जुन्या अजून बी.
हम्म.
आम्हाला काय आलं बी नाही आणि गेलं बी नाही. आमचं जी आहे ती आहे जुनी पद्धत. जरा पेटवा तिकडं चूल जरा.
हम्म.
मांडा दगड तीन दगड मांडा.
नाही का आता कोपला कोपटा पटा पटा पटा
ए ही दगड घ्या.
ए पळी गण्या तिकडे घेऊन जा.
दगड घेऊन
आणि हे बघा, या गोष्टीवर माझ्या मामाने माझी चप्पल घातली, मी मामाची चप्पल.
तर आता आता बघा आम्ही मस्त पैकी आता थंडीच्या वातावरणामध्ये मस्त चहा पाणी होणार आहेत.
मग काय व्हायले आता? आता चहा ही करून पिताव आता.
ते कुठे दगड घे चहा बनवायला.
काय
घेऊ का दगड
घे की. हा
आपल्या रानातला आई सर हे बघ.
चूल बनवायची कुठे बनवायची चूल?
तिथं बनवा की.
इथं बनव, इथं इथं बनव.
हं बनवा.
आणि कोप
इकडे जास्त हाळ हाळ लागणार नाही जास्त.
कोप बी बघू की करू कुठं तरी.
ए घ्या पटापट चला. अगं मायो
मी देते दगड
एक दगड घ्या आता फक्त.
मोठा घे.
बाद झाला चला.
पोत बी जळाल की त्याच्यात.
इकडे काय ह्याला उब लागल इकडे ह्याला धान्याला.
मग हे काढा ना साईडला.
नाही
आणि ही काढू की बघ साईडला.
या इकडे माचीस कोणाकडे
ते अजून रानात लायचं आणि इथून फेकलेलं मी अजून कशाला आणलं इथं जवळ. ही
तेच काय
जाळ लागते हा
का बरं काडी पेटी
तो इथं पाचट आहे. ए चला लवकर वेळ हानी ना तिकडे आल्यावर.
काय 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 काय
ही ही पोत काढ बाई. मायो गय माय बसू वाटना गय.
काय काढ जाऊ रे.
तिथे फुरटीचं कोणी नेलं ग?
तिथे थोडं थोडं आणू का?
नाही तुलाच केले त्या केले दोन घोट.
हो का मित्रांनो, आता आहे का चूल बनवायला चालू हया.
होय लय थंड वाजायली गय नको हो.
आयो
हा
माय सूट मी नाही की आणलं
स्वेटर आणणार
तुला शिवटर आण म्हणणार होते गडे मी. म्हणलं आता ही तरी काय काय आणतील आणि काय काय नाही म्हणून मी सांगितलं
सरळ सरळ
गाडीवर आम्हाला जागा नव्हती तर कॅमेऱ्याच्या बॅगेमध्ये मी तिथं आले का अशीच कल्ली त्या दोघीला गपकत धरलं.
नाही. हा होय बरी पडली बिडली नाहीच माय.
तिकडचं आणू का मेन कापड?
असं जर बाई काय नाही अंकलेनी एका मिनिटात पक्क बाई फी केलं की
हो
आ ते बघून आधी बसतंय का बघा त्या चुलीवर.
त्याला काय
कुठे बघून पाते लगी
जमके कुठे आहे बघून ते बघून आण माय.
बघून आण बघून या आईचं बघून आणलं तुमच्या.
अगं चहा पत्ती
आणा
ए अगं दूर लागायला के
लागलं का नाही दूर
ते बघ आता दूर झाल्याशिवाय कसं
बघ की
तिकडे घे पातील आईला का नाही.
दूध
अजून
नाही बस जाऊ द्या आता ही जाळ तर जाऊ द्या.
हात पाय धुवून ये जा.
अगं माय नका काय मला हातापाय धुवायचे मी मरण गारवे ना बाबा.
आणल्या कशा जाळ विजून जाईन की.
आता वर हा चहा चहा होऊस तर तो डबा उघडा बघा, डब्यात काय काय आहे ते, काय काय दिलंय काय काय नाही खायला.
त्या तळ्यामध्ये जाऊन
आई, मी शाळेतून तुझ्यासाठी वाटाणे आणले होते.
बर बर.
हो काकू कसलं काटा घुसला तुझा पाय सुटला.
डबा भरून वाटाणे आण.
नुसते टोचत गण लय पुन्हा ती दुखत या.
तुझं टोचला नाही असा घुसलाय मामाच्या चपलातून घुसलाय काटा.
अगं घुसते तर पण अशा मोडत नाही तर गावरान बाबळी.
बघा बघा अगोदर आपण ह्याच्यात बटाट्याची
हो गो माय माय माय.
माझी बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
अंगले कशी तर ह्याच्यात हो काही मी शाळेतून वाटाणे आणलेले,
कधी चप्पल
हा
खारीचे बोट, काळी चटणी आणि भात.
चटणी आणि चपाती आणि भाकर आणली.
आता ह्याच्यात चपाती आहे.
नको नको चल तिकडं पाण्यामधले तिथं पाणी लय घे.
बर बर लय आणलंय बाबा रटावर. आता सांच्याला नाही खायचीच बारी आहे आता.
मला
एकदा खाल्ल्यावर आता काय आता सहा वाजून गेले.
तिथं पाणी लईच भारी येते म्हणजे काय बी नाही.
अगं खोल के डबा.
तुम्हाला काय
चपात्या, भाकरी, हे पुन्हा मी आणलेले वाटाणे, चटणी, भाजी.
हा
अयो
मलाच कसा धूर बी लागायला लागलाय रे.
इकडे की
I uncle
धर चावी धर, कुठे जाऊ नको.
ह्याच्यामध्ये डबल चपात्या, भाकरी, कांदा, लिंबू.
सगळं दिलंय माय कर्ज आहे नाही तेवढं बेन बेन आया बायाला.
भिन भिन आहे.
अं? अग सगळं खरं हाय पर संघ करा काय म्हणला काय नाही.
संग करा म्हणायला तुम्हाला माझ्या आजीकडे घेऊन चला.
होय का? मग तुम्ही काय
हा देऊ का बाचट?
त्याचं तोंड हाणायचं ना किरडावणे लगेच तसं म्हणल्या म्हणल्या. धुवून घ्या, चला पातेलं धुवून घ्या.
तिकडे मी तिकडून धुवून आणते सगळं.
घेणार कोण आहे चुक ठेवून त्याचं.
माझ्या गरम हातालाच पाणी.
टाक टाक चल ठेव लवकर पटकन.
काय अरे आमच्या हात काय चार चार नाहीत, आम्हाला बी तुझ्यावर दोनच
बस का
टाकी
हात आहेत.
दूध आहे की आणखीन?
लय जण आहेत.
दूध दूध आहे की?
हा ही काय दूध आहे काय?
आणि तुला गोड प्यायचं नाही की चहा आता?
हा नाही माझी मी पुरा करून पिते बिगर साखराचा
हो
राहू दे अंकल्या, अंकल्या थांब.
तुमचा झाल्यावर.
सगळं आई सगळं दूध टाक, त्यातलं काढून ठेव तुला थोडासा.
हा
थांब मी आणते भांडी.
पण टाकू का मग बाजूला कोण कशाला एवढं लेकराला काय जादा द्यायचा इंडो
तुला
मग कशाला
न काय
टाक
आता
टाक ते दूध शाबाश.
सकाळीच पेले त्या बघत दूध
इथं लाव जवळ असं लाव सीन.
अशी म्हशी दूध भांड्यावर.
राहू दे मला एवढं
अगं थांब
हा
तुला ठणठण करायला पाय.
बस झालं.
चिकन चायनीज खायचंय.
आणा ना मरणाचं काम केलंय, मरणाचं काम.
मरायची वेळ आली माझ्या चिकन चायनस न फरान फिरान जाईल बाबा.
त्या दगडावर बस नको लय मग आहे त्याच्यावर.
ए तिथं नको बसू विचू काढायचं खालून.
ए तिथं नको इचू काढायचं, एखादा घ्यायचा मुका बाबा मागून येऊ.
ठीक आहे.
काय तर
अंकल्या, अरे तू गावात लोळाय खेळतास का काय रे?
गवतात लोळाय नाही आमची आज कुपाडी लागली येड्या बाबळीचे, नुसते येड्या बाबळे तोडल्यात आम्ही आज.
अगं कसलं होतं बाई येड प
माय किती लागलंय गो बाई, दुधात नाही लागलं बाई.
हे बघ एवढं आले सगळे हाताला.
मी तिला मला आता तिने मला दाखवली की आता.
मग मरेल विचार की
हो
नाही लागलं, नाही लागलं नेऊन फकीर सांगायली या.
अगं आम्ही नव्हतं, आम्ही शाळेत
लेकर सांगायला की
हे बघा आता हो का मित्रांनो, आता आमचा चहा व्हायला लागलाय बघा आता.
जाता.
हे बघा आता दिवस कसा मावळला, इकडचं वातावरण बघा कसं एकदम नंबर एक झालंय. हे आमचं मांजरा धरण आहे धनेगावचं.
होय रे. कोण
यार इकडे किंवा आम्ही आहे तिथं काय फुगेरी उभारला हाताच्या बांगड्या भरल्यावर काय चाबर
काय म्हणते थोडी मला वाक्य दिली
आई लिंबू
हाय लिंबू लिंबू
वाकू काय अवघड नाही, लई छोटे वाकू नाही.
फोडा फोडा लवकर, ए जरा जा गाला खटकाचा.
मला माहिती वाटत नाही ते आपलं.
लाव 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 लाव
लागलाय लय
चला जाणून
लाव लवकर.
लागलाय जा चांगला
घेऊया गणपती बर.
काय डाळ मिक्स केली ह्याच्यातच.
का काय किती भारी वाटतंय,
मित्रांनो हे आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा ना आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
लय भारी वाटायले बर का इदुळा आता.
लाईक फॉलो सपोर्ट करा मला सगळे आम्हाला.
आणि
लाईक
धन्यवाद.
आम्हाला लाईक सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
हे आमचं वातावरण, हे आमचे
धन्यवाद.
हे आमचं वातावरण, हे आमचं मांजरा धरण, पुन्हा आम्ही पेरलेलं रान, आलेलं हिरवं हिरवं गार, कसं
पद्धत,
कसं वाटतंय कसं
वाटायलंय कसं नाही.
हे आमचं जेवणाचं नियोजन, हे चहाचं नियोजन, हे परिसर कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
नाही.
सगळ्याला धन्यवाद. हे बघा मित्रांनो, असे इतक्या फास्ट मध्ये डाळे खाण्यासाठी वरिंद्र शेतकरी व्हावं लागतंय आणि गावाकडंच खऱ्यांना जन्म घ्यावा लागतंय. बघा माझे स्पीड, घाटे खायची स्पीड खाऊन दाखवा असं.
तुला तिथे तेवढं
हम्म शिकावं लागतंय.
तुला तिथे
नाना येतील की बाई, नानाला चहा ठेवावा लागल.
माझ्या आवश्यक तर एक धडा झाला तू तेवढं इतकं खाऊन घेतलं.
मग
दम
अरे कचरा मोठं खायचं इकडं.
कुठे
इथे बघा
हे धर ग,
कसं कायलास असं
असं खाऊन दाखवा. चला
बाय आम्हाला पटपट येत नाही बाबा
मग खातो.
आमचं चाय
तुझ्यावानी.
एवढ्या स्पीडने खाऊन दाखवायचे आणि पाचशे रुपये बक्षीस घ्यायचे.
तू जिंकणार आहे. तुझे पाचशे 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 रुपये का
हो काय धर,
पक्ष पक्ष तू
तुझ्याच आहे का खिशामध्ये ठेवून.
हे धर ए
पक्ष पक्ष करूस तर ते संपून जाईन ग बस. पक्ष पक्ष
तुला आणले खा की त्यांना आहे की दुसरं खायला पर्सेंट
खाऊ दे खाऊ दे आता, हे बस लेकर आहे तर
अंकल्या अंकल्या किती फास्ट फास्ट खायला.
नग नग अगं खाऊन टाक.
का खा ग बाई.
तसं परपूत परपूत करून नाही लागतंय मा लेकरायला, परपूत करून नाही लागतंय.
काय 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 काय
वनची वाघूळ आणि टीकची बाबळ होत असतंय.
बर
हा
बरं, आम्ही तुला खायला नाही.
लेकराला घासाला घास द्यावा लागतो तुझा अर्थ.
द्यावा लागतंय या.
आमचा मामा आमचा घास घेत या,
तुम्ही शहरला काय म्हणतात? वागो वन वाघुळीला वट वाघुळ.
वट बागुळ.
हा
तिकडं काय नाही. अरे अंकल्या, अरे अंकल्या एवढं फास्ट नसतंय खायचं र.
पण लय मजा हित आहे पुण्यात, काय मजा नाही.
हाता शेक हाता शेक बरे वाटते तुला बघ पुन्हा.